माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय. वीर जवान आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पुलवामामध्ये जे आपल्या भारताचे सैनिक शहीद झाले होते, तर आता आपल्या सैनिकांनी एकाच्या बदल्यात 10 अशा पद्धतीने 400 सैनिकांना तिथं ठार मारलेला आहे. आणि आता खरा मोदींचा 56 इंच सीना दाखवायची वेळ आलेली आहे. ही तर सुरुवात आहे. बघजे बघजे कोणा पाकिस्तान आता जगाच्या नक्षावर राहणार नाही. आणि सर्व सैन्याचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.
भारतीय जवानांनी पहाटे पहाटे 3 वाजता जे पराक्रम गाजवलेला आहे की सारखं सारखं म्हणत होते घुसून मारायचं घुसून मारायचं, तर भारतीय सेनांनी घरात घुसून कसं मारायचं आणि एकाच्या बदल्यात 10 कसा बदला घ्यायचा हे आज भारतीय सेनेने आपल्याला करून दाखवलेलं आहे.
अरे ह्याला पाकिस्तानमध्ये धाडल्यावर कसं करायचे? फटाके वाजवायला.
आणि पुन्हा एकदा भारत हा भारत आहे, बाप तो बापच आहे आणि पोरग तो पोरगच आहे, पुन्हा एकदा भारतीय पूर्ण वीर जवानांनी दाखवून दिलेला आहे.